संत बाळूमामांचे मूळ गाव अक्कोळ, जे सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात आहे. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी याच गावात झाला होता. त्यांचे आई-वडील मायाप्पा आरभावे आणि सुंदरा आरभावे हे धनगर समाजातील होते. बाळूमामांचे अनेक चमत्कार प्रसिद्ध आहेत. ते महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांचे भक्त त्यांना भगवान शिवाचा अवतार मानतात. बाळूमामांनी अनेक भक्तांच्या अडचणी दूर केल्या, त्यांना बाळूमामांचे अनेक चमत्कार प्रसिद्ध आहेत. ते महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांचे भक्त त्यांना भगवान शिवाचा अवतार मानतात. बाळूमामांनी अनेक भक्तांच्या अडचणी दूर केल्या, त्यांना विविध संकटातून वाचवले, असे सांगितले जाते. बाळूमामांचे काही प्रसिद्ध चमत्कार. एक. आंधळ्याला दिसू लागणे. बाळूमामांच्या दर्शनाने किंवा आशीर्वादाने अनेक आंधळ्या लोकांना दृष्टी मिळाल्याचे सांगितले जाते. दोन. पक्षाघाताचा पॅरालिसिस विकार बरा होणे. बाळूमामांच्या कृपेने पक्षाघातासारख्या दुर्धर आजारातून बरे झालेले अनेक भक्त आहेत. तीन. दुष्काळात पाऊस पाडणे. बाळूमामांनी अनेकवेळा दुष्काळग्रस्त भागांमध्ये आपल्या भक्तांच्या प्रार्थनेने पाऊस पाडला, असे सांगितले जाते. चार. जनावरांची काळजी घेणे. बाळूमामांना जनावरांबद्दल खूप प्रेम होते आणि त्यांनी अनेकदा जनावरांची काळजी घेतल्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. पाच. वाईट शक्तींपासून संरक्षण. बाळूमामांनी अनेक लोकांना वाईट शक्तींच्या प्रभावापासून वाचवले आहे, असे मानले जाते. सहा. अन्नाची व्यवस्था. अनेकवेळा बाळूमामांनी भक्तांना अन्नाची व्यवस्था केली, उपासमारीतून त्यांची सुटका केली, असे सांगितले जाते. आणि सात. आजारातून बरे करणे. बाळूमामांनी अनेक भक्तांना विविध आजारातून बरे केले, असे त्यांच्या भक्तांचे म्हणणे आहे. बाळूमामांचे कार्य. बाळूमामांनी आपले जीवन लोकांची सेवा करण्यासाठी समर्पित केले.